जीव धोक्यात घालून नदी प्रवाहातून अंत्ययात्रा. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न झाला तरी भारतीय जनतेच्या आदिवासी समाजात आजही अन्याय महोत्सव सुरूच आहे, असे चित्र खालापूर तालुक्यातील मोरबे धरणामुळे प्रकल्पग्रस्त झालेल्या आदिवासी समाजाची झाली आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेले मोरबे धरण हे नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील खारघर आणि कामोठे विभागाला पाणी पुरवठा करत असून हे धरण पूर्णपणे नवी मुंबई महानगरपालिका यांच्या मालकीचे आहे. हे धरण बांधताना 8 महसुली गावे आणि 7 आदिवासी वाड्या यांच्या जागा संपादित केल्या आहेत. या 8 गावातील व 7 आदिवासी वाडीतील त्यावेळच्या खातेदार यांना घर बांधणीसाठी प्लॉट उपलब्ध करून दिले होते. त्यातील आरकसवाडी, पिरकटवाडी आणि उंबरणेवाडी यातील काही घरे पुनर्वसन ठिकाणी आली तर काहींनी अद्याप जागा सोडल्या नाहीत. आरकसवाडी येथे आजारपणामुळे कमळी बाळू चौधरी वय वर्ष 60 या मयत झाल्या. ही वाडी माथेरानच्या पायथ्याशी आहे. मोरबे धरणाच्या वरील भागात व माथेरान डोंगराच्या कुशीत धावरी नदीचा उगम होतो. गेले काही दिवस सतत पावसाचे थैमान सुरू आहे, त्यामुळे नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. नदी ओलांडल्याशिवाय मयत झालेल्या आरकसवाडीत जाऊ शकत नाही. मयताच्या अंत्यसंस्कारसाठी आलेले सगळे सोयरे, नातेवाईक यांना आणण्यासाठी त्या गावातील लोकांनी नदीच्या दोन्ही काठावर असलेल्या झाडांना दोर बांधून मयत ठिकाणी येण्यासाठी दोरीचा पूल तयार केला. परंतु पिरकटवाडी येथे दफनभूमी असल्याने आरकसवाडीतून येऊन धावरी नदीच्या पात्रातून मयताची तिरडी घेऊन दुःखी लोक पिरकटवाडीत आले. काहींनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये कैद केले आहे. आपला जीव मुठीत घेऊन खांद्यावर मयताची तिरडी घेऊन दफन केले. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव संपन्न झाला तरी आदिवासी विभागात आजही अन्याय महोत्सव सुरूच असल्याची टीका आदिवासी नेते अंकुश वाघ यांनी केली. चौकवरून आरकसवाडी, मग धावरी नदी आणि पिरकटवाडी, उंबरणेवाडी असा प्रवास आहे. तर बोरगाव, आंबेवाडी येथून नाईवाडी ही 5 घरांची वस्ती येते. पिरकटवाडी, उंबरणेवाडी आणि धावरी नदी पार करून आरकसवाडी असा जीवघेणा प्रवास कधी संपेल असा संतप्त सवाल विचारला जात आहे. या तिन्ही वाड्या यांचे अधिकृत पुनर्वसन झाले असले तरी यांना रोजगार उपलब्ध नाही. याच ठिकाणी 70 हेक्टर दळी प्लॉट शेती करून उपजीविकेसाठी पुनर्वसन पूर्वीच देण्यात आला. त्यामुळे तिथे राहणारे नाचणी, वरी यांच्या पिकाबरोबर भाजीपाला करतात. जवळच माथेरान असल्याने डोंगर चढून गावठी कोंबड्या, शेळी, अंडी, दूध यांचा व्यवसाय कायमस्वरूपी मिळत असल्याने हे लोक जागा सोडण्यास तयार नाहीत. सामुदायिक वन हक्क दावा दाखल करून रस्ता आणि पुलाची मागणी करण्यात येणार असून नवी मुंबई महानगरपालिका यांनीही या सुविधा देण्याबाबत आश्वासित केल्याचं अंकुश वाघ यांनी सांगितलंय. याबाबत खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांनीही आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केल्याचं अंकुश वाघ यांनी सांगितलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी चौक प्रतिनिधी अर्जुन कदम.
मित्रांनो, माझे नाव राजू आंबे उघडे. हे सर्व आदिवासी उंबरनावाडी, तिरकडवाडी आणि आरकसवाडीचे ग्रामस्थ आहेत. आम्ही खालापूर तालुक्यात राहतो. आज देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे पूर्ण झाली. देशात सर्वीकडे अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आमच्याकडे आज लाईट नाही, रस्ता नाही. ह्याच नदीचं ब्रिजचं उद्घाटन आमचे स्थानिक आमदार 5 महिन्यापूर्वी यांनी केलं होतं, परंतु आज इथं कुठलंही काम झालेलं नाही. आज केंद्रातून आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, तो कुठे जातो? कुणाच्या घशात घातला जातोय? आमदारांच्या घशात घातला जातोय, खासदारांच्या घशात घातला जातोय की स्थानिक प्रतिनिधी सरपंच यांच्या घशात घातला जातोय? आज आमची सरकारला एक कळकळीची विनंती आहे, जर आमचे आदिवासी बांधव असे जगत असतील तर आम्हाला ब्रिटिश राज्यच बरं होतं, असा आम्ही आज आमच्या वतीने जाहीर निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.